सोलापूरच्या श्रावणी कांबळे हिनं संजीवनी पब्लिकेशनच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय जनरल नॉलेज स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला.
सोलापुरातील संजीवनी पब्लिकेशनच्या वतीनं तालुकास्तरीय जनरल नॉलेज स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सेवा सदन प्रशालेतील इयत्ता सहावीत शिकत असणारी विद्यार्थिनी श्रावणी दीपक कांबळे हिनं नेत्रदीपक यश मिळवत प्रथम पारितोषिक पटकावलं. श्रावणीनं आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि अफाट सामान्य ज्ञानाच्या बळावर या स्पर्धेत अव्वल स्थान प्राप्त केलं. तिचं हे यश प्रशालेसाठी अत्यंत अभिमानास्पद ठरलं आहे. श्रावणीला मिळालेल्या या घवघवीत यशाबद्दल सेवा सदन प्रशालेच्या मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे तसंच शिक्षिका स्मिता कोर्टीकर, संतोषी सुरवसे आणि शिक्षक सिद्धाराम तट्टे यांचं मार्गदर्शन लाभलं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती आणि ज्ञानार्जनाची आवड निर्माण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचं हे फलित आहे. श्रावणी कांबळे हिचं सर्वत्र अभिनंदन होत असून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत.